टप्पा थोडा अवघड आहे. आपण ज्या ओढ्यात घाबरत होतो त्याच ओढ्यात आता सगळे पोहायचा आनंद घेत आहेत. नारळ फोडून पूजा झाली आता. आता आपण चाललोय 3 दिवसाच्या मोहिमेवर. कोण कोण आहे, काय काय, कुठं चाललोय, सगळं आपण थोड्याच वेळात सांगू पुढे गेल्यावर. आत्ता वाजलेत रात्रीचे 1 वाजलेत, 1 जवळपास. चला पुढे गेल्यावर सगळं सांगतो तुम्हाला. आत्ता पोरांना भूक लागली, त्याच्यामुळं थांबलोय आम्ही जरा एका ठिकाणी, पेट्रोल पंपावरच थांबलोय. पोरं बघा अशी बसलेत.
फुल गरम पाणी असतंय. बघाय पाहिजे.
जेवण करायचं आता. जेवण वगैरे झालं आता. आता निघतो पुढं. आत्ता पोचलोय आपण आपल्या पहिल्या स्पॉटला, कर्नाळा पक्षी अभयारण्य. त्या उघडायला बराच टाइम आहे. आत्ता वाजलेत 3:30 वाजलेत सकाळचे. पोरांनी घेतलं इथंच झोपून झोपून घेतलं सगळ्यांनी इथं तोपर्यंत. गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ताच उठून आता फ्रेश वगैरे झालोय. क्लायमेट आहे इकडं, वातावरण खूपच भारी आहे. आता आपण निघालोय कर्नाळा अभयारण्य प्रमाणे. हे प्राणी पक्षी संग्रहालय असल्यामुळे इथे वेगवेगळे पक्षी ठेवलेत. जाळीमध्ये ठेवले. पोपट आहे इथं, गांडूर आहे.
एकच जागा.
इथं ससे ठेवले, पोपट आहे, असं सगळं जाळीमध्ये ठेवले. तो जंगल पॅच चालू झालाय. बोयटे काय सांगाल? अरे बोयटे
बोलायचं
तेवढ्यासाठी बोलावलंय. बोयटे लाजायला लागले तिथे.
<laughs> हळूहळू आता
बोलते काय सांगता?
बोयटे
शब्द सकाळचे सुचत नाहीये, झोप झालेली नाहीये.
अहो झाली आता दुपार झाली आपल्यासाठी.
हळूहळू.
त्यांना मराठी शब्द त्यांना भारी सुचतात.
मला जेवू दे ना आता.
हे कवी मनाचे नेते आहेत आमचे रायकर साहेब. रायकर साहेब बोला जरा, आपण जंगलात आलोय कर्नाळ्याच्या.
आजचा खास दिवस 15 ऑगस्ट आणि आम्ही आलेलो आहे कर्नाळा अभयारण्य आणि कर्नाळा किल्ला बघायला.
आज पहिला दिवस.
बघूया या किल्ल्यावरच्या गमती जमती आणि आमचे अनिकेत दादा आज सोबत आहे.
हो आपल्यासोबत सगळे हे सांगलीवरनं आलेत दादा, संकेत दादा.
नमस्कार.
खास खास आमचे ताते आहेत या वयात. तात्या वय किती तुमचं?
65 संपलं.
तात्यांचं वय 65 आहे, पण तात्यांचा जो उत्साह आहे तो 25 वयाला पण लाजवल असा आहे तात्यांचा उत्साह.
65व्या वर्षी
गाडी तर असले खतरनाक चालवतात तात्या, भारी चालवतात तात्या गाडी.
रात्रभर तास गाडी चालवून दिवसा आता गड.
आता गड चढतात. आम्हाला दम लागतोय पण तात्यांना काही दम लागना. चला पुढं भेटू आता, पुढं बोलू जरा. आवाज येत आहे का? पूर्ण प्रॉपर जंगल पॅच आहे, घनदाट जंगल आहे. जंगलात अशा वन विभागाने पायऱ्या केल्यात आपल्यासाठी. एकदम पक्ष्यांचे प्राण्यांचे असे आवाज येतात खतरनाक. कुठं कुठं तर नखांचे पण निशाण आहेत, म्हणजे दुसरे हिंस्र प्राणी पण असू शकतात तिथं. अर्धा तासाची आपण ट्रेकिंग करून अर्धा तास गड चढून ह्या वाटेनं असं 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 आलो. सगळे असे जरा धुक्याचा आनंद घेत आहेत. मस्त वारा सुटलाय. काय सांगायचं का, बोलायचं का तुम्हाला?
जय महाराष्ट्र.
हां
माझं नाव प्रतीक बळी. आम्ही बारामतीहून आलेलो आहे आज या ठिकाणी. धन्यवाद.
तात्या बोला काहीतरी, तुम्ही आल्यापासून काही बोलले नाही.
मग या इकडे, मग पुढचं कोण आहे, कोणाला फोटो काढायचा? जावा, चला इथं थांब.
अरे, इथं आल्यावर दम लागला मला.
तुम्हाला कॅमेरा बघितल्यावर दम लागतोय तात्या, कसं व्हायचं?
कॅमेऱ्यात बोलू नका हो, दम लागलाय म्हणून.
आम्ही एवढी तुमची तारीफ केली राव तात्या, काहीतरी बोलले पाहिजे तुम्ही. थोडस पुढं आलो, इथं बसायला वगैरे जागा केली. इथं देवीचं मंदिर दिसतंय, देवीचं मंदिर आहे.
प्रॉपर किल्ला दिसतोय आता, कर्नाळा किल्ला. एवढ्या धुक्यात खूप धुकं पडलंय, खूप मस्त वाटतंय. आणि हा समोर दिसतोय ना, हा दिसतोय का नाही माहिती नाही, तो मुंबई गोवा हायवे, गोवा हायवे लागूनच हा कर्नाळा किल्ला आहे. थोडं चढ कठीण आहे, त्याच्यामुळे दम लागलाय. बाकी किल्ला खूपच मस्त आहे. धुकं एवढं सुटलंय
येऊन जावं लगेच.
असं वाटतंय आपण ढगांच्या वरती आहे. खूप भारी दिसतंय हे सगळं. शेड वागते तिथं.
सेठ गोप्रो घेऊन गायब होते नाही रायकर. थांब थांब थांब, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
अ शेट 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 ओय. दरवाजा लागला आता,
अरे मी बरोबर काढतो, मला कळतंय.
ठीक आहे, सॉरी भाऊ.
दरवाजातनं निघू आपण. तात्या कसा आहे दरवाजा? वा, एकदम सुंदर असा निसर्ग दिसतोय. याच निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी आपण आलोय. हा झेंडा इथं, ध्वज, दोन धान्य कोठारे वाटतं, थोडं पडीक अवस्थेत. आता दिसतोय का नाही माहिती नाही, पण हा आपल्याला चढून जायचा आहे. आवाढव्य असा कडा आपल्याला वरती चढून जायचा आहे. त्या दरवाजापासून पुढे आल्यावर असं इथं पाण्याचं टाकं दिसतंय. इथं पाण्याचं टाक आहे काही? पाण्याचं टाकं इथं पाणी दिसतंय. हा कडा चढून जायचा आपल्याला. इकडे या म्हणतात दादा,
तिकडं नाही,
इकडून बघून जाऊ आपण.
उलट तिकडं बघून इकडं या. तिकडून रोड आहे सरळ, पुढं नाही रोड.
हे काय पाण्याचं टाकच आहे काय पण?
हा.
अरे केवढं मोठं आहे पाण्याचं टाकं. पाणी इथं गुहेसारखं.
ब्रँड आहे ब्रँड.
पाणी काय भारी असं. वा, घ्यायचं का भरून?
पलीकडच्या टाक्यातलं भारी आहे पिण्यासारखं. इथलं नाही, तिकडचं भारी बघा.
हा मस्त वार सुटलाय, गार गार वारा सुटलाय मस्त.
स्वच्छ पाणी.
अख्खा खतरनाक हा डेंजर काढा दिसतो. हे पूर्ण या खडकाच्या खाली नुसतं वारच आहे आणि या टाक्यात नुसतं पाणी.
हो, इथले गार वारं सुटल्या.
कुत्ता क्या कर रहा है?
अरे ही वाट कुठं येते रे?
नाही, शेवटच्या पर्यंत जाईल.
हे बघू आपण वाट कुठं येते. हा अरे इथं बुरुज आहे. हो या की इकडं. हा बुरुज आहे, तिकडं पण जायला मस्त रस्ता आहे. हो या इकडे काढाय.
खूपच मस्त आहे वातावरण. वा, पाऊस असेल म्हणून आपण ओय काकडा, पाऊस असेल म्हणून रेनकोट आणला. पाऊसच नाही, नुसतं गरम होते. खूप सुंदर आहे वातावरण. पाण्याचं टाक आहे, पाण्याच्या टाक्यात आता आपण पाणी भरून घेतोय. शुद्ध पाणी एकदम,
एकदम शुद्ध पाणी,
एकदम स्वच्छ शुद्ध पाणी, प्यायला एकदम क्षार, फिल्टरपेक्षा शुद्ध पाणी असतं.
तुमच्या फिल्टरपेक्षा शुद्ध पाणी,
क्षार एकदम असतात, पण काय
फिल्टरच्या पाण्याला काय करायचंय? हे असलं पाणी पिऊन बघा.
त्रास अजिबात नाही होत या पाण्याने.
एकदम नॅचरल पाणी असते.
हा पोरांनी भडंग काढली, भडंग काढली खायला.
भडंग
बघू, सांगलीवर नाही होय, सांगलीची सुप्रसिद्ध भडंग आहे.
सांगलीवरून आणलाय, सांगलीवर.
बघू आंबा भडंग कुठली आहे?
गोरे बरं
गोरे गोरे बंधू भडंग. खाऊन बघू कशी टेस्ट आहे सांगलीकरांना जरा.
सांगली मी आणलं नाही, श्री आमच्या श्रीने डिमार्ट मधून आणल्यात.
डीमार्ट मधून आणलेला आहे भडंग.
डिमार्ट मध्ये भेटते सांगलीची.
मग
हा याला भारी आहे मग.
सांगली जगात भारी.
चांगली.
सांगली सर्वात चांगली.
चांगली सांगली, सांगली सर्वात चांगली. हे सांगलीकर आहेत आपले.
चांगला बोले.
किल्ले कर्नाळा पूर्ण. तर जवळपास सगळा गड फिरून झालाय, पाऊस पण चालू झालाय. आता आपला परत उतरायचा प्रवास, परतीचा प्रवास चालू झालाय. पुढं अजून आपल्याला दुसरा पण गड करायचा आहे, तो पण तुम्हाला सरप्राईज आहे, कुठला आहे तो नाही सांगणार आत्ता, गेल्यावरच डायरेक्ट दाखवतो. आता उतरायचं चाललंय, फायनली उतरलोय गड. आता
सगळे उतरले.
एक असा घ्या, या मध्ये थोडं पुढे या.
परत इथं आलो आपण. यांचा फोटोशूट चालू आहे आता. चला
फ्लेवर.
पोहोचलोय आता आपण सांगशी गडावर. हे गाडी इथं लावली आणि आता असंच जेवण चालू केले सगळ्यांनी,
हा <laughs>
उभ्या उभ्या
उभ्या उभ्या जेवण चालू केले
उभ्या उभ्या.
सगळे. आता जेवतात.
स्टँडिंग इटिंग.
हे काय लोणचे आहेत का?
हे लोणच्याचे प्रकार आहेत.
चला जेवण करतो, मग भेटू आपण. किल्ले सांगशीची सुरुवात केली आहे. फुलं भारी भारी फुलं दिसतात. जंगलातनं वाट काढत पुढं चाललोय आपण.
पिक्चर आठवलं फुलं बघून.
कुठला?
anaconda.
Anaconda. Anaconda picture आठवलाय. येईल की काढता? अय हळू
हळू हळू हळू हळू.
चला. हे का त्यांचं पण का
जमेल ना हे धर फक्त.
तुमचं राहू द्या, तिथलं काढतो. चला.
आला तो गेला.
हा हा.
दोरीला धरून.
थांबा ना काढू. थोडं दोरी चढून वरती आल्यावर इथं पाण्याचं टाकं दिसतंय. इथंही पाण्याचं टाकं. तर वरती जाताना थांबा, ही शिडी लागली, चालू ठेवा. या शिडीवर ना आता सो वरती जायला रोड आहे. हा शिडी झाल्यावर येतात आता बाकीचे सगळे. आपण आता थोडं वरती आलोय. इथं पण टाक आहे. किल्ल्यावर एवढे टाके आहेत ना, पाण्याचे टाके खूपच आहेत. कुठे आहे बेटकुळी? होय होय, तो बेटकुळी आहे.
झूम करा, झूम झूम करून दाखवा यांना.
नाही होत झूम. पर ती तीन आहेत.
तुमच्या सबस्क्राईबला झूम करून दाखवा त्यांना.
हा ते मी व्हिडिओ एडिटिंग मध्ये करतो तेवढं झूम, पण हे खूप खतरनाक दिसतं ते.
सांग कशी.
आपण पूर्ण टॉपला आलोय सांगशीच्या. सांगशीगड पण आता पूर्ण झालाय. एका दिवसात हा दुसरा गड आहे, अजून पण पुढे जायचंय. तात्या तुमचं फक्त वय सांगा, वय सांगा.
माझं वय आता 65 वय संपलेलं आहे, तरी पण आतापर्यंत मी 30-40 गड आतापर्यंत माझे झाले.
आता सगळं झालेत. तात्यांचं एवढं जिद्द आहे.
सुरुवात कधी केली ते पण विचारा.
सुरुवात तात्यांनी वयाच्या 62 62व्या वर्षी केली आणि तात्यांचं अजून म्हणजे 62व्या वर्षी तात्यांनी गड फिरायला सुरुवात केली. आता तात्या जवळजवळ 65 वय झाले ते.
हा बुरुज अजूनही भक्कम आहे.
हा तात्या अजून काय 70 एक वर्ष काय हालत नाही तात्या. दिसतात सगळे. आपला दुसरा गड झाला आता सांगशी गड. विनायक गणपती पालीच्या इथं आलोय, पाया पडला. काय म्हणायचं तुम्हाला?
अष्टविनायक मधला एक एक गणपती. आज आपल्या या ट्रेकच्या निमित्ताने पण इथं व्हिजिट केली.
निमित्तानं गणपतीचं पण दर्शन झालं आपलं. हा तलाव आहे. तात्या काय म्हणायचं, पालीच्या गणपतीला आलोय आपण.
आपण गणपतीला आलोय, पण आल्यामुळे दर्शन आपलं चांगलं झालं या ठिकाणी.
काय केलं?
हो, काय गर्दी नाही काय नाही, छान दर्शन झालं. असं मंदिर आहे अजंता.
अष्टविनायक पालीचा गणपती.
आपण सगळं आवरून आता उन्हेरे धरणाच्या किनाऱ्यावर आलोय. हे उन्हेरे धरणाचं पात्र आहे सगळं. मस्तपैकी आजच्या रात्रीचा बेत आखलाय. जेवण वगैरे होईल थोड्या वेळाने तयार, मी सांगतोच तुम्हाला कसं. पण व्ह्यू बघा तुम्ही.
हो, ते लाईट आणले काय? हे लाईट आणले, लाईट.
हे टेंट लावलेत आपण 3.
अंधार झाला कसं आणणार?
ही तयारी वगैरे सगळी
आणा ना, या घेऊन काय करणार?
करायची आता थोड्या वेळाने.
चावी हरू नका फक्त,
पूर्ण 360 व्ह्यू बघा.
चावी हरू नका, चावी गाडी त्यात ठेवू नका.
सह्याद्रीच्या सानिध्यात, सह्याद्रीच्या कुशीत.
या नाही कुठे माहिती.
या व्ह्यूमध्ये आजची रात्र पूर्ण तयारी चालू आहे. आता भाज्या कापतायत. ही डाळ शिजायला ठेवली आहे. आपला गॅस आहे, डाळ शिजायला.
हो, असं नाही राव.
भोयटे साहेब हे काय ह्याला काय फ्लॉवर, हा फ्लॉवर धुवून काढतायत.
बारीक करा त्याला अजून टमाटर. टमाटर बारीक करा.
सगळे आपापली कामं करतायत.
हो,
मी पण करणार आहे आता कामं. मस्त गरमागरम जेवण तयार आहे. सगळे आता जेवायला बसलेत. आता टेस्ट कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर.
मस्त एकदम क्वालिटी.
या भोयटे साहेबांनी केले. चला आता कॉन्सन्ट्रेट करू द्या आम्हाला. पुढे जेवण वगैरे उरकून आम्ही झोपायच्याच तयारीत होतो. पण आम्ही ज्या गावात राहिलो होतो त्या उन्हेरे, त्या गावात चोरीच्या घटना खूपच घडल्या होत्या. खूप चोर सुटले होते आणि तेथील स्थानिक गाववाले आमची विचारपूस करायला आले. ते पण चोरांना खूपच घाबरले होते. म्हणून ते येताना 30-40च्या मॉबनी तलवारी, कोयते, काट्या घेऊन येत होते. हा सगळा प्रकार बघून आम्ही घाबरलो. पण त्यांनी आम्हाला समजावून सांगितले, चोरांचा आमच्यावर हल्ला होऊ शकतो याची शक्यता वर्तवली. आम्ही लगेच तिथून निघालो. पुढचा मुक्काम कुठं करायचा या शोधात निघालो.
10 जण विचारण्यापेक्षा हा लफडा नको.
मग नको ते लफडेच नको सारखं.
रात्री कोण येईल, कुठली कुठली माणसं मारतील बिरतील, यापेक्षा तुम्ही पाळी जाऊन राहा.
हम्म.
आता आपण अवचितगडाच्या पायथ्याला येऊन थांबलोय. तुम्ही मगाशी बघितलंच काय झालं, कसं झालं, गावकऱ्यांचा कसा विरोध होता किंवा गावकऱ्यांना कशी भीती होती. तर त्याच्यामुळं आपल्याला तिकडचा मुक्काम हलवायला लागला. आणि उद्या जे आपल्याला उद्याचं जे फिरण्याचे ठिकाणं होती ते अवचितगड पण होता. तर आपण अवचितगड आज रात्रीच आलो आहे आणि इथं विठ्ठल मंदिरात थांबलो. इथं उद्या सकाळी उठून अवचितगडाला सुरुवात करायची. आत्ता तुर्तास आपण झोपून घेऊ, कारण खूप कंटाळा आलाय मगाचा. तर तुम्ही बघितलंच आता काय विषय झाला. थकवा खूप आलाय, खूप प्रॉब्लेम झाले, ते बघितलेच तुम्ही. ठीक आहे, आता बास करू. उद्या लवकर उठायचं आहे परत. भेटू उद्या. Bye, good night.